नमस्कार, मी प्राजक्ता. आज पुन्हा आपल्यासाठी घेऊन आली आहे काही छोटी छोटी इंग्लिशमधून सेंटेन्सेस जे आपण आपल्या मुलांसोबत बोलू शकतो आणि त्यांना बोलायला प्रोत्साहन देऊ शकतो. तर चला चालू करूया. पहिलं सेंटेन्स आपण घेतो आहे, केव्हाही आपल्याला काही म्हणायचं असतं की एकानंतर एक करा किंवा एका पाठोपाठ एक करा, तेव्हा आपण म्हणू शकतो मुलांना do it one by one, one by one. त्यानंतर दुसरं सेंटेन्स, भांडू नका, Stop quarrelling, stop quarrelling. त्यानंतर तिसरं सेंटेन्स, धक्का मारू नको. म्हणजे धक्काबुक्की जर होत असेल कुणाला आपण म्हणजे थोडी ओढाताण झाली, don't push, don't push. त्यानंतर आता तुझी पाळी किंवा आता तुझी वेळ, काहीतरी आपण एकदा केलं आणि त्यानंतर ते रिपीट करायची जेव्हा वेळ असते तेव्हा आपण त्यांना म्हणू शकतो it's your turn or it's your go, असं पण आपण म्हणू शकतो, it's your turn or it's your go. त्यानंतर पाचवं सेंटेन्स, तू पुढे पुढे बोलतोस, म्हणजे तू वेळेआधीच बोलतोस, तर आपण त्याला म्हणू शकतो you speak out of turn, you speak out of turn. यानंतर घेऊ आपण सहावं सेंटेन्स, समजून घेना किंवा समजून घ्यायचा प्रयत्न कर, तर त्याला आपण म्हणू try to understand, try to understand. त्यानंतर काही गोष्ट असले तर मला करू दे, मला करू दे, let me do, मला करू दे, let me do. त्यानंतर बाजूला हो, move aside, move aside, बाजूला हो, मूव्ह असाइड. नाईन्थ सेंटेन्स, मला एकटं सोडू दे, सॉरी मला एकटं सोड किंवा मला एकटं राहू दे, leave me alone, leave me alone. त्यानंतर दहावं, तुला खात्री आहे का किंवा तुला खात्री आहे, are you sure, are you sure. तर अशा प्रकारे ही झाली काही छोटी छोटी दहा सेंटेन्सेस. अशीच आणखी काही सेंटेन्सेस मी घेऊन येणार आहे. पण तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज याला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणारे व्हिडिओज तुम्हाला आणखी इझिली मिळू शकतील. Then keep watching, bye.